Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 19व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून गुहागर मनसेच्या वतीनं राबवण्यात येत आहे एक स्तुत्य उपक्रम. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गुहागर संपर्क अध्यक्ष सन्माननीय प्रमोदजी गांधी साहेब यांच्या सौजन्याने भव्य रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि मोफत डोळे तपासणी आणि चष्मा वाटप अशा पद्धतीचा एक अत्यंत बहुउद्देशीय आणि समाज उपयोगी उपक्रम 9 मार्च रोजी गुहागर येथे आयोजित करण्यात आलेला आहे. दिनांक 9 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपला 19वा वर्धापन दिन साजरा करत आहे आणि या निमित्तानं महाराष्ट्रभरात सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच पार्श्वभूमीवरती गुहागरमध्ये गुहागरचे अध्यक्ष सन्मान्य प्रमोदजी गांधी यांच्या संकल्पनेतून, यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत स्तुत्य उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विविध समाजांना रक्तदान करण्यासाठी आवाहन करण्यात आलेलं आहे. विविध समाजातील घटकांनी, तरुणांनी इथं यावं आणि उत्स्फूर्तपणे रक्तदान करावं अशा पद्धतीचं विनम्र आवाहन प्रमोदजी गांधी यांनी केलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नेहमीच जनतेसाठी लोकउपयोगी शिबिराचं आयोजन करत आलेले आहे. अनेक उपक्रम आजवर त्यांनी राबवलेले आहेत आणि याचप्रमाणे अपरांत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल चिपळूण यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी शिबिर देखील आयोजित करण्यात आलेलं आहे. शिबिरामध्ये खालील तपासण्या व औषधे मोफत देण्यात येणार आहेत. तज्ज्ञ डॉक्टरांची तपासणी व आहाराबद्दल मार्गदर्शन, रक्तदाब, मधुमेह, औषधे, ECG, कर्करोग तपासणी, वजन आणि आहाराबद्दल मार्गदर्शन, तसेच मोफत डोळे तपासणी आणि मोफत चष्मा वाटप याचा देखील यामध्ये समावेश आहे. रक्तदान करण्यासाठी तालुक्यातील विविध समाज आणि संघटनांचे सहकार्य आहे. सदर शिबिर 9 मार्च रोजी भवानी सभागृह, पालपेणे रोड, शृंगारतळी येथे सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आहे. या शिबिराचा लाभ घेण्यासाठी समस्त नागरिकांनी यावं असं आवाहन प्रमोदजी गांधी यांनी केलेलं आहे. गुहागर विधानसभा क्षेत्रातील सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की सदर शिबिराचा आपण आवर्जून लाभ घ्यावा. हे शिबिर जनतेसाठी, आपल्या लोकांसाठी. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे.